आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. सटाणा येथील मविप्र समाज संस्थेच्या कर्मवीर आबासाहेब तथा नाम सोनवणे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात क्रीडा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र निकम यांनी मार्गदर्शन केलं. प्राचीन काळापासून सशक्त नागरिक बनविण्यामध्ये पारंपरिक भारतीय क्रीडा प्रकारांचं महत्त्व योगदान राहिलेलं आहे. या आपल्याकडे पूर्वी लहानपणी लंगडी, दोरुडी, गोट्या म्हणजेच कंचे यांपासून ते कबड्डी, आट्यापाट्या, मल्लखांब, रस्सीखेच असे खेळ खेळले जायचे. यातून सुदृढ आरोग्य निर्मितीबरोबरच सामाजिक व नैतिक मूल्यांची जपणूक देखील होत होती. सध्या मात्र पारंपरिक भारतीय खेळ खेळताना मुले दिसत नाहीत. त्याऐवजी ऑनलाईन खेळांकडे मुलं आकर्षित झालेली दिसतात. परिणामी बालवयातच नेत्ररोगांसमवेत अनेक आजारांना तरुण बळी पडत आहेत. खेळा अभावी आरोग्याचा खेळखंडोबा झाल्याचं मत प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र निकम यांनी केलंय. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजय मेधणे यांनी भूषवलं. आपल्या अध्यक्ष भाषणात तरुणांनी अभ्यासाबरोबर पारंपरिक खेळ, भारतीय खेळ खेळावे, ज्यातून त्यांचे मानसिक, शारीरिक आरोग्य उत्तम राहील व सशक्त भारतीय समाज निर्माण होण्यास मदत होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. यावेळी मोठ्या संख्येनं विद्यार्थ्यांसमवेत महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर वसंत कदम, प्राध्यापक अनिल पाटील, प्राध्यापक राहुल सोनवणे, प्रफुल्ल ठाकरे प्राध्यापक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी कनिष्ठ महाविद्यालय विभागाचे क्रीडा शिक्षक प्राध्यापक दीपक दळवी यांनी विशेष परिश्रम घेतले. त्यांना प्राध्यापक निखिल पवार, प्राध्यापक SU Bagul, प्राध्यापक समाधान पवार व प्राध्यापक राजेंद्र सूर्यवंशी यांचे सहकार्य लाभले. बागलाण वृत्तांतासाठी संभाजी जाधव. बागलाण वृत्तांतासाठी संभाजी सावंत.